नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे महत्वाची, आज 26 डिसेंबर. 26 डिसेंबरचे महत्वाचे आपण 20 प्रश्न पाहतोय. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न असा आहे की सुशासन दिवस केव्हा साजरा केला जातो? त्याला आम्ही काय म्हणतो? गुड गव्हर्नन्स डे म्हणतो आपण. ठीक आहे, तो 25 डिसेंबर रोजी साजरा केला तो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, त्याची सुरुवात 2014 मध्ये झाली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती सुशासन दिवस 25 डिसेंबर 1924 ला त्यांचा जन्म झाला ग्वाल्हेर, मध्य प्रदेशमध्ये, है ना. आणि भारताचे ते 10वे पंतप्रधान होते माननीय श्री, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अटल बिहारीजी वाजपेयी. ठीक आहे, ओके, पंतप्रधान 10वे होते ते. ठीक आहे, 10 वेळा लोकसभा आणि 2 वेळा राज्यसभेवर ते निवडून आले होते. आणि समाधीस्थळाचं नाव त्यांच्या सदैव अटल, सदैव अटल. आणि गैर काँग्रेसी पहिले पंतप्रधान त्यांनी काम पाहिलं आणि 1992 मध्ये पद्मविभूषण किताब मिळाला. 2015 मध्ये भारतरत्न किताब मिळालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 2019 मध्ये मोदी सरकारने गुड गव्हर्नन्स इंडेक्स लॉन्च केला आणि 19 डिसेंबर 24 ते 25 डिसेंबर 24 या कालावधीत सुशासन दिन साजरा केला जाणार आहे. म्हणजे फुल 1 इयर लक्षात ठेवा, 19 डिसेंबर ते 25 डिसेंबर 6 दिवसाचा आठवडा असणार. ठीक आहे, 19 मध्ये मोदी सरकारने गुड गव्हर्नन्स इंडेक्स लॉन्च केला, लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ओके, चलो मित्रांनो, काल माझ्याकडे एक चूक झाली. प्रश्न क्रमांक लक्षात ठेवा 4 होता, एक चूक झाली होती माझ्याकडून. रण उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर उत्तर आहे गुजरात, राजस्थान नाही या मित्रांनो. ठीक आहे, तसेच दिलगिरी मी व्यक्त करतो मित्रांनो, तर सॉरी मित्रांनो. ठीक आहे, याचं उत्तर काय मित्रांनो? गुजरात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे दुसरा की भारतात किती राज्यांनी केंद्रशासित प्रदेशाचे नवीन राज्यपाल म्हणून नियुक्त केले गेले आहेत? मित्रांनो, आपण पाहिलं 5 राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे नवीन राज्यपाल नियुक्त केले गेले आहेत. ठीक आहे, ओडिशाचे कोण आहेत? हरिबाबू कंभमपती. मिझोरमचे जनरल VK सिंह, लक्षात ठेवा. केरळ राज्याचे राजेंद्र विश्वनाथ अर्लेकर, बिहार राज्याचे आरिफ मोहम्मद खान आणि मणिपूरचे अजय कुमार भल्ला. लक्षात ठेवा, 5 राज्याचे नवीन राज्यपाल नियुक्त केले गेले आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो तिसरा, पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी चौधरी चरण सिंग यांच्या स्मृती दिन टिंबटिंब म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली होती. कोण? PM Narendra Modi, Atal Bihari Vajpayee यांनी सुरुवात केली होती चौधरी चरण सिंग यांच्या स्मृती दिन कोणता दिवस म्हणून साजरा करण्याची सुरुवात केली होती असा प्रश्न विचारलाय. तर मित्रांनो, शेतकरी सन्मान दिन म्हणून साजरा करण्याची सुरुवात केली होती. लक्षात ठेवा, शेतकरी सन्मान दिन. हा, ह्यात काय सांगितलंय आता, हा घेण्याचा प्रश्न मागचा उद्देश काय की महाराष्ट्राला त्या दिवसाअंतर्गत 20 लाख घरे मंजूर PM आवास योजनेनुसार. आणि खासियत काय, महाराष्ट्र नागरिकांसाठी 13,29,678 घरं सध्या उपलब्ध करून दिली जाणार.
शेतकरी सन्मान दिनाच्या वेळी केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग यांनी घोषणा केली 13,29,678 घरे 24-25 पर्यंत 25 साली 19,66,768 घरे, टोटल 20 लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. त्या दिवशी ह्याचा पुकार ना गेला म्हणून मी हा दिवस घेता घेता महाराष्ट्र संबंधी हा प्रश्न घेतलेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौथा, 26 जानेवारीच्या पहिला, ठीक आहे, ऍक्च्युअली पथसंचालनात चित्ररथाचा यावर्षी कोणत्या राज्याचा समावेश नाही असा प्रश्न विचारलाय, तर महाराष्ट्र राज्याचा समावेश नाही. यंदा महाराष्ट्राचा समावेश नाहीये. आपण एक प्रश्न याच्यानुसार एक प्रश्न आणखी तयार केलाय, त्यात आपण डिटेल पाहूया. फक्त आता महाराष्ट्रात पाहूया. सलग 3 वर्षे सर्वोत्तम चित्ररथाचे पहिले पारितोषिक पटकवणारा विक्रम महाराष्ट्राच्या नावावर आहे. 1993, 94, 95 कंटिन्यू 3 वर्ष. 1960 साली महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर पहिली 11 वर्षे महाराष्ट्र चित्ररथ संचलनात सहभागी नव्हता, पहिली 11 वर्षे नव्हता. 1980 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे चित्ररथास प्रथम पारितोषिक मिळाले होते, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे 1980 मध्ये. पुढं आणखी एक पॉईंट आहे, 1971 पासून 23 पर्यंत महाराष्ट्रात 14 वेळा उत्कृष्ट चित्ररथासाठी पारितोषिक मिळालेले आहे. त्यापैकी पहिले 7 वेळा पहिले, 4 वेळा दुसरे आणि 2 वेळा तृतीय पारितोषिक मिळालेले आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. एकदा महाराष्ट्र चित्ररथाला लोकप्रिय श्रेणीतही पहिले स्थान मिळालेले आहे, लोकप्रिय. ठीक आहे, 23 मध्ये महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठे आणि नारी शक्ती या चित्ररथाला सर्वोत्तम चित्ररथाचे दुसरे पारितोषिक मिळाले होते. आणि 2024 मध्ये 350व्या शिवराज्याभिषेकाचा चित्ररथ तयार करण्यात आला होता. आणि हे संपूर्णपणे भाग पाहिला 24 लास्ट टाइम मध्ये, हे माहिती असणं आवश्यक आहे. आणि खासियत काय, प्रत्येक राज्याला 3 वर्षातून एकदा तरी चित्ररथ सादर करण्याची संधी असा नियम संरक्षण मंत्रालयाने यावर्षी घेतलेला आहे. मित्रांनो, म्हणजे याचा अर्थ काय झाला की 3 वर्षातून एकदा, म्हणजे 3 वर्षातून एकदा प्रत्येक राज्याला हा चान्स मिळणार आहे, लक्षात ठेवा. असा निर्णय संरक्षण मंत्रालयाने घेतलेला आहे. ठीक आहे, आता दरवर्षी सगळ्या राज्यांचे केंद्रशासित प्रदेशांचे होते, परंतु यंदा आता काय केलंय की दर 3 वर्षानंतर प्रत्येक राज्याला चान्स मिळणार. दर 3 वर्षांनी चित्ररथ आपल्या 26 जानेवारी रोजी तो सादर करू शकतो राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश. पण आता बंदी घातले मित्रांनो, लक्षात ठेवा, फक्त 3 वर्षात. यंदा गेल्या वेळेस काय होतं की प्रत्येक राज्य आपलं आपलं चित्ररथ घेऊ शकत होतो. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पाचवा, महाराष्ट्र राज्यात सध्या वनक्षेत्राची टक्केवारी किती आहे? ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे, 16% आहे. ऍक्च्युली हवी किती असते 33%, पण सध्या महाराष्ट्रात किती मित्रांनो 16% आहे. 2016 साली राज्य सरकारच्या पुढाकाराने 50 कोटी वृक्ष लागवड योजना राबवण्यात आली होती. मात्र 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्याचे वनक्षेत्र 20.1% होते. सध्या किती टक्के आहे मित्रांनो? फक्त आणि फक्त 16% आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, कारण की महाराष्ट्रातील प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लक्षात ठेवा डिसेंबर पाहिजे इथे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, डिसेंबर महिन्यात किती महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत असा प्रश्न विचारलाय. तर 67 लाख महिलांना आता डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांना मिळालेला आहे कोणत्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यात भ्रष्टाचारनुसार प्रथम महसूल विभागानुसार क्रमांक कोणाचा आहे? म्हणजे प्रथम महसूल क्रमांक कोणाचा आहे भ्रष्टाचारामध्ये जर पाहिला गेलं नाशिक पहिला आहे, दुसरा पुणे विभाग आहे आणि तिसरा छत्रपती संभाजीनगर आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यात भ्रष्टाचार महसूल विभागानुसार प्रथम राज्य नाशिक, दुसरे पुणे, तिसरा छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्र राज्यात 1562 लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आठवा, कोणत्या राज्यात सध्या गालगुंडाच्या प्रकारामध्ये वाढ होत आहे? है ना, लहान मुलांना गालगुंडीचा जो रोग होतोय तो सर्वात जास्त वाढलाय, तो आहे तमिळनाडूमध्ये झालेला आहे. है ना, तमिळनाडूच्या सध्या गालगुंडाच्या प्रकारामध्ये वाढ होत आहे. दर महिन्याला किमान 150 प्रकरणे दर्शवल्या जात आहेत. त्यासाठी तमिळनाडू सरकारने केंद्र सरकारला मदत मागितली लसची वगैरे वगैरे. तर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य संचालनालयाने भारत सरकारला युनिव्हर्सल है ना इम्युनायझेशन प्रोग्राम म्हणजे UIP मध्ये गालगुंडीच्या लस समाविष्ट करण्याची विनंती केली आहे. म्हणजे तिथं जो होतो प्रोग्राम जो होतो हा की जो युनिव्हर्सल जो प्रोग्राम होतो त्या प्रोग्रामच्या अंतर्गत की बाबा ही लस पण तुम्ही द्या जेणेकरून आम्हाला ह्या मिळतील आणि आमची पोरं थोडीशी सुधारतील. म्हणजे जास्त प्रकरण कुठे मित्रांनो, तमिळनाडूमध्ये, लक्षात. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, आपल्याला प्रश्न बघतोय आपण नवा की भोपाळ येथील वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत 2024 मध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकले असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. लक्षात ठेवा, वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धा आहे, तर उत्तर आहे शाहू तुषार माने यांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे, शाहू तुषार माने. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, प्रजासत्ताक दिन 2025 निमित्त किती राज्यांचा चित्र रथांसाठी समावेश होणार आहे असा प्रश्न विचारला मित्रांनो. तर 15 राज्यांचा समावेश आहे यंदा. ठीक आहे, 15 राज्यांनी 11 मंत्रालय सादर करणार आहेत. आंध्र प्रदेश, बिहार, चंदीगड, दादरा नगर हवेली आणि दमन दीव, गोवा, गुजरात, हरियाणा, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, पंजाब, त्रिपुरा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. टोटल 15 राज्यांनी 11 मंत्रालयाचा समावेश आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. 11वा, नुकतीच बहरीन आंतरराष्ट्रीय व्यावसायिक न्यायालयाचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे मित्रांनो संजय कौल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न मित्रांनो 12वा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या नेटवर्क रेडीनेस इंडेक्स मध्ये कोण अव्वल आहे? मित्र हो, अमेरिका राज्य, अमेरिका देश हा कोण आहे? अव्वल आलेला आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, श्याम बेनेगल यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? ऑब्व्हियसली सर्वांना माहिती असेल की ते चित्रपट निर्माता होते. वयाच्या 90 वर्षी निधन झालं मित्रांनो. पद्मश्री 76ला मिळालं, पद्मभूषण 1991ला मिळालं आणि दादासाहेब फाळके पुरस्कार 2005 मध्ये मिळालेलं आहे. आणि खासियत काय की त्यांचा पहिला चित्रपट 1974 मध्ये प्रदर्शित झाला आणि 1975 मध्ये निशांत या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आणि कान्स येथील पाल्मे डी और पुरस्कारासाठी नामांकन सुद्धा मिळालं. पॉईंट खूप महत्वाचा आहे. सर्वाधिक राष्ट्रीय पुरस्कार जिंकण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्यांना 8 चित्रपटांसाठी पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यांना बॉलिवूडमधील आर्ट सिनेमाचे जनक देखील मानले जाते आणि शेख मुजीबुर रहमान यांच्या जीवनावर आधारित Mujib the making of the nation या शेवटचा चित्रपट त्यांचा आहे. शेवटचा चित्रपट आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 14वा, कोणत्या देशाच्या महिला पंतप्रधान क्रिस्टन है ना फ्रास्टाडोटी यांनी अलीकडेच पदभार स्वीकारला आहे? तर ते आईसलँडचे पंतप्रधान आहेत, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाच्या टेनिस स्टार डॅनियल सावेलेवर डोपिंगचा आरोप झाला आहे? ते कोणत्या देशाचे आहेत? ते मित्रांनो रशियाचे आहेत. त्यांना 2 वर्षावरती बंदी घातलेली आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 16वा, जैसलमेरच्या दगडांनी बनवलेले देशातील पहिले डिजिटल संग्रहालय नुकतेच कुठे उघडले आहे? आपलं राज्य महाराष्ट्रात उघडलेलं आहे. भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय जगभरातील पर्यटकांसाठी खुले झाले आहे. मुंबई पुणे महामार्गावरील पारवाडी परिसरात बांधलेले हे संग्रहालय तयार करण्यासाठी तब्बल 12 वर्ष लागली आणि सुमारे 400 कोटी रुपये खर्च आलाय आणि तो आता महाराष्ट्रात बनलेला आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा क्वेश्चन 17वा, अलीकडे नेतृत्वासाठी श्री है ना चंद्रशेखरेंद्र सरस्वती पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? तर आपले डॉक्टर एस जयशंकर यांना, परराष्ट्रमंत्री देशाचे, यांना मिळालेला आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांना भारताच्या परराष्ट्र धोरणात आणि जागतिक नेतृत्वासाठी उत्कृष्ट योगदान दिल्याबद्दल साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटीद्वारे सार्वजनिक नेतृत्वासाठी श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय उत्कृष्टता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच हिमाचल प्रदेशाचे उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश कोण बनले आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे गुरमीत सिंह सांधीवालिया. काय? संधावालिया, लक्षात ठेवा, गुरमीत सिंह, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आजचा कालचा प्रश्न, CPTPP trans Pacific पार्टनरशिपसाठी व्यापक आणि प्रगतिशील करारामध्ये सामील होणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर ब्रिटन देश आहे. आणि मित्रांनो, आजचा आपल्यासाठी प्रश्न महत्वाचा, कोंडा रेड्डी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? केरळ, आंध्र प्रदेश, तमिळनाडू यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आजचे महत्वाचे सगळे प्रश्न आपण घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, ताकदीचा आणि आपण रोजच्या रोज लिहून ठेवत जा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्ट मदत होईल. आणि आज आपण इथे सांगू मित्रांनो, याच टाइमला उद्या याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.